अमरावतीत पोलीस भरती प्रक्रियेकरिता बाहेरगावावरून मोठ्या संख्येने उमेदवार दाखल होत आहेत. रेल्वे स्टेशन आणि बस डेपो परिसरात एक वेगळं दृश्य पाहायला मिळतंय. चला पोलीस भरतीला मोफत प्रवास असा आवाज देत एक ऑटो चालक उमेदवारांना विनामूल्य सेवा देत असताना दिसून येत आहेत. हे आहेत मंगेश ठोंबरे, मूळचे वाठोडा शुक्लेश्वर येथील, सध्या शहरातील शांतीनगरमध्ये वास्तव्यास आहेत. स्वतः अनेक जिल्ह्यात पोलीस भरती परीक्षा दिल्यानंतरही यश न आल्याने ते होमगार्डमध्ये भरती झाले. उदरनिर्वाहाकरिता ऑटो व्यवसाय त्यांनी सुरू केला, परंतु आपल्या संघर्षमय जीवनाची जाणीव ठेवून त्यांनी एक वेगळा संकल्प केला. पोलीस भरतीसाठी येणाऱ्या गरीब उमेदवारांना मोफत प्रवासांची सेवा देण्याचा. ऑटोवर फ्री सेवाचे फलक लावून अकरा फेब्रुवारी पासून भरती प्रक्रियेच्या शेवटपर्यंत मोफत प्रवास देण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. पहाटेपासून दुपारपर्यंत उमेदवारांना सेवा आणि सायंकाळी इतर प्रवाशांच्या फेऱ्या मारून कुटुंबाचा उदरनिर्वाह असा त्यांचा हा दिनक्रम असतो. सुरुवातीला अनेक उमेदवारांना हा प्रकार गंमत तर नाही ना असा प्रश्न पडतो, मात्र प्रत्यक्षात मोफत सेवा मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकतो. विशेष म्हणजे काही वाहतूक महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा मंगेश ठोंबरे यांचा मोबाईल नंबर घेऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले. सातारा, अकोला तसेच इतर जिल्ह्यातून आलेल्या उमेदवारांनी सुद्धा त्यांचे मनापासून आभार मानले. निस्वार्थ सेवा आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या मंगेश ठोंबरे यांचा हा उपक्रम आज अनेकांकरिता प्रेरणादायी ठरत आहे. खऱ्या अर्थाने समाजसेवा म्हणजे काय याचा आदर्श त्यांनी आपल्या कृतीतून घालून दिला आहे.
अकरा तारखेपासून अमरावती शहरामध्ये भरती प्रक्रिया चालू झाली, तेव्हाच माझ्या क मनात जेव्हा फॉर्म भरलं भरणं सुरू झाले ते तेव्हाच माझ्या मनात एक संकल्पना आली होती की आपण म्हणजे सक्सेस नाही झालो पण आपला येणारा आणि बंधू पुऱ्या महाराष्ट्रभरातून येणारा इथं मुलगा तो त्याला आपण काय देऊ शकतो, आपल्याच्यानं काय प्रयत्न करू शकतो. मी एक ॲटो चालक आहे आणि माझ्यातर्फे काय होऊ शकते, त्यामुळे मी संकल्पना केली की बा येणाऱ्या प्रत्येक पोराला होईल तेवढ्या जास्तीत जास्त प परीनं त्याच्या बॉडीला आराम होईल, त्याची आर्थिक प पिळवणूक होणार नाही अमरावती शहरात आणि तो कुठेही गेला तर अमरावती शहराचं खूप नावलौकिक करेल की नाही अमरावतीत खूप चांगले लोक आहेत की बा फुकट सेवा देऊन आणि आदर करतात आणि त्याचा अमरावतीचा पाहण्याचा दृष्टिकोन या एक चांगल्या प्रकारे आपल्या महाराष्ट्रात नाव होईल अमरावतीचं, एवढीच या संकल्पनेतून प्रयत्न आहे.
पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांकरता मोफत सेवा देत आहेत, पैसे तर मिळत नाही, मग उपजीविका आता कसं घरचे नाव ठेवतात?
हो बघा सर, पैसे मी समजा कमावतोच नाही असा भाग नाही, पण सकाळून जेव्हापर्यंत पोरायचं दोन अडीच वाजेपर्यंत फिजिकल टेस्ट राहते, ते दोन अडीच वाजे तीन वाजेपर्यंत जाणे न करता तोपर्यंत मी याच्या मुलांच्या सेवेसाठी गाडी चालवतो आणि उरल्या दोन तीन तासासाठी मी माझ्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी गाडी चालवतो. आणि जर त्या उपजीविकेच्या मधाती जर पोरं भेटले तर मी त्याला नकार न देता त्यांचं स्वागत करून माझ्या गाडीत घेऊन त्यांच्या ठिकाणापर्यंत ग्राउंडपर्यंत पोहोचवतो.
माझं नाव आदेश अनिल खाडे, मी अडगाव खाडे अमरावतीवरून इथलाच आहो, आलेलो आहो. काकांचा मला खूप आभार वाटत आहे की त्यांनी मोफत सेवा दिली आपल्याला. आता सध्या आपलं कोण नाही, इकडून बाहेरून आलो आपण. हे यांच्या प्रयत्नातून, यांच्या पैसे खिशामधून पैसे घालून आपल्याला सेवा देतात, तर यांच्याबद्दल धन्यवाद. मला खूप चांगलं वाटलं.
अ, माझं नाव कृष्णत सूर्यवंशी आहे. मी सातारावरून आलो आहे. तर दादांचं खरंच खूप thank you, कारण काय त्यांनी मोफत नेलं आहे आम्हाला. खरं तर इकडे गाड्या आता सध्याला तर काही पॉसिबल नाही आहेत त्या उशिरा गाड्या भेटणं, पण त्यांनी आम्हाला मोफत नेलं तर त्यांचं खूप खूप आभार.
सर्व भरती करणाऱ्या मुलांची परिस्थिती बरोबर नसते. तसंच काकाने आपल्यासाठी सेवा दिली किंवा त्यांना जाणीव आहे मुलांची. दा काकांनी पण प्रयास केले, त्यातनी ते सफल नाही झाले. पण त्यांना माहीत आहे आता हे मुलं कसे करतात आणि कोणत्या घरातून येतात. जसं की सगळे मुलं गरीब घरातून आले आहे, इथे कोणीच असं मोठ्या घरचं नाही आहे. त्या कारणाने काकाने आपल्याला चांगली म्हणजे मुलांना कोणता त्रास नाही व्हावा किंवा त्यांना लवकर बसेस मिळावी त्यांची, किंवा आता भरतीमध्ये कोणाची तब्येत खराब होती किंवा काही होणार, त्यासाठी त्यांनी सुविधा केली आणि हे उत्तम सुविधा आहे.
हं.
तसंच काकाचा मनपूर्वक आभार आहे.
नाव का तुझं?
माझं नाव चंद्रशेखर संजय ढवक.
कोणत्या गावाहून आलं ते?
मी आलो आहे भामदेवी, कारंजाळा.
गौरव दीपक बुटे, मी अकोल्यावरून भरती द्यायला आलेलो आहे अमरावतीमध्ये. तर काकानं मोफत सेवा चालू केली, तर मग आम्हाला रेल्वे स्टेशन ते ग्राउंडपर्यंत मोफत सेवा काकांची.
अं, कोणत्या भाषेतून त्याचा आभार आभार मानशील? म्हणजे असे लोक कमी मिळतात मोफत म्हणजे वाहतूक करणारे.
ते त्यांचे मन असे लोक कमी मिळतात, त्यांचं मनपूर्वक आभार.